विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पार्ट 1 मध्ये तर पाहिलंच असेल, पण आता पार्ट 2 पाहायला विसरू नका.
ते जिराफ आहेत. आता बघा, आहेत शब्द आला ना, आहेत म्हणजे एकापेक्षा अनेक, बरोबर? अनेक वचन झाला तो. एक वचन राहिला असता तर बघा, एक वचन राहिला असता तर तो जिराफ आहे असा शब्द राहिला असता, पण अनेक वचन आहे म्हणून काय आहे, ते जिराफ आहेत. कळलं का? हा
पोपट आहे.
Very good. वाचा आता. ही गुलाबाची फुले
ही गुलाबाची फुले आहेत.
आहेत.
ही वांगी आहे.
ही वांगी आहे. आता याच्यात पण अनेक वचन आला ना, वांगी. वांगी म्हणजे अनेक, दोन दिसताय ना, एकापेक्षा अनेक म्हणजे अनेक वचन, एकापेक्षा जास्त, बरोबर? अनेक वचन. एकच राहिला असतं तर, एकच राहिला असतं तर शब्द तयार करा बरं का. एकच वांग राहिला असतं तर
ते वांगे आहे.
ते वांग आहे, आहे, आहेत नाही राहिला असता, आहे फक्त. ठीक आहे. तो
कावळा आहे.
कावळा आहे. ती सांगायचं, ते कबूतर आहे. ही डाळिंब आहे. हा चित्ता हे अननस हे वटवृक्ष आणि याच्यात छोटा शब्द जो तयार करायचा आहे, कोणाला वटवृक्ष शब्द लिहिता नाही येत, बरोबर? हे झाड आहे, तो झाड नाही, ते हे झाड आहे, ते झाड आहे, तो झाड, ही तो उंदीर, ही
पपई आहे.
हे माझं, हे घर. तुम्ही माझं पण टाकू शकतात, बरोबर? लिहिताना हे घर, हे माझं घर.
माझा आहे.
इथं घर शब्द आहे का? माझं आहे का? नाही. आपण काही पण टाकू शकतो पुढे, बरोबर? ती हे असे शब्द दैनंदिन जीवनात पहिली ते चौथीच्या मुलांना वाचण्यासाठी खूप उपयोगी ठरतात. त्यामुळे सर्व पहिली ते चौथीच्या मुलांना असे शब्द वस्तू देऊन शब्दपूर्ण अर्थ तयार करण्यास सांगावे.